नमस्कार, आज आपण आलेलो आहोत sector 34 फ्लॅट नंबर 6. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर, कारण आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मदत होते. तर चला, आज आपण sector 34 फ्लॅट नंबर 6 आतून सोसायटी कशी दिसते याची माहिती आपण घेणार आहोत. 22 माळ्यांच्या बिल्डिंगी आहेत. समोर आपल्याला LIGची बिल्डिंग दिसत आहे, ही पण 22 माळ्यांची आहे. बघा, ही E02 sector 34 flat number 6 समोर आपल्याला बोर्ड लावलेलं दिसत आहे बिल्डिंगवरती. ही बघा उंच इमारत. हे EWSचे घर आहेत. हे एंट्रन्स गेट आहे. समोर आपल्याला सेक्टर 36 दिसत आहे. हे sector 34 आहे आपण जेथे आहोत आणि आपल्याला एक्झॅक्ट समोर हे जी बिल्डिंग दिसत आहे हे सेक्टर 36. हे पंपिंग स्टेशन आहे, पंप रूम दिसत आहे समोर. गार्डन पण आहे मुलांना खेळण्यासाठी, झोके पण आहेत. इकडे पण छोटं गार्डन दिलेलं आहे. हे MSEBचं सबस्टेशन आहे. समोर EWSचे घर आपल्याला दिसत आहे. समोर आपल्याला sector 34 फ्लॅट नंबर 6 L05 ही बिल्डिंग आपल्याला समोर दिसत आहे. ही पण 22 माळ्यांचीच आहे. इथे पण थोडं समोर गार्डन आहे आणि इथे पण एक छोटंसं गार्डन दिलेलं आहे मुलांना खेळण्यासाठी. घसरगुंडी, पाळणा, स्लायडिंग जे लहान मुलं एका वेळेस 3-4 मुलं बसून फिरू शकतात, बसू शकतात.
L06 ही LIGची 6 नंबरची बिल्डिंग आहे. बघा किती मोठ्याला उंच इमारती दिसत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. समोर सोसायटीचं ऑफिस आपल्याला दिसत आहे बघा. आणि सोसायटीच्या बाजूला पण छोटंसं गार्डन दिलेलं आहे. हे बघा समोर पण एक गेट आपल्याला दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.